ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. समस्त श्रीगोंदेकर शिवदुर्ग वारसा जतन समिती, शिवदुर्ग ट्रेकर्स आणि महाराष्ट्र बारव मोहीम यांच्या संयुक्त विद्यमानं शहरामधील ऐतिहासिक दिल्ली वेस इथे पानिपत शौर्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी पानिपतच्या युद्धामधील वीरांना 256 दिवे प्रज्वलित करून भावपूर्ण अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमात बोलताना आमदार विक्रम पाचपुते यांनी ऐतिहासिक वास्तूंचं जतन होणं ही काळाची गरज आहे, इतिहासाची उजळणी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे पुढील पिढीला आपल्या परंपरेची आणि शौर्याची माहिती मिळते आणि या दिशेनं शिवदुर्ग ट्रेकर्स करत असलेलं कार्य उल्लेखनीय आहे असं प्रतिपादन केलं. तर पाचपुते पुढे म्हणालेत की दिल्ली वेस ही एक महत्त्वाची ऐतिहासिक वास्तू आहे, तिच्या जतनासाठी आवश्यक ती सर्व मदत करण्यास आपण तयार आहोत. भाजप सरकार गड किल्ल्याच्या विकासासाठी प्रयत्नशील असून यापुढे महाराष्ट्रामधील पुरातन वास्तूंच्या जतनासाठी देखील आपण विशेष प्रयत्न करणार आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी शिवदुर्ग ट्रेकर्सचे राजेश इंगळे यांनी श्रीगोंदा तालुक्यामध्ये पानिपतच्या वीरांचा वारसा आहे आणि या वारशाचं जतन होऊन त्याचे सकारात्मक रूपांतर व्हावं ही आमची प्रमुख मागणी आहे असं म्हटलं. पानिपत शौर्य दिनाचं महत्त्व श्रीगोंदेकरांना समजणं आवश्यक आहे. आपल्या पूर्वजांच्या आठवणी जपण्यासाठी हा दिवस साजरा करण्याचा उपक्रम राबवण्यात आला आहे असं त्यांनी नमूद केलं. तसेच शहरामधील विविध पुरातन मंदिरं, बारव, वेस आणि वाड्यांचं जतन होणं गरजेचं आहे असं देखील त्यांनी म्हटलं. तर या कार्यक्रमासाठी जानराव वाबळे प्रतिष्ठानचे सर्व मावळे तसेच श्रीगोंदा नगरपालिकेच्या नगराध्यक्षा, नगरसेवक तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
पानिपत शौर्य दिन हा 265वा आज साजरा करण्यात आलेला आहे. त्याबद्दल शिवदुर्ग ट्रेकर्सचे मी विशेष असे आभार मानतो, अभिनंदनही व्यक्त करतो. हे पाचवं वर्ष आहे की आपण सातत्याने हा कार्यक्रम पार पाडताय, कारण शेवटी इतिहासाची उजळणी ही अतिशय महत्त्वाची असते. जितक्या वेळेस उजळणी होईल तितका इतिहास हा प्रबळपणे पुढच्या जी काही पिढी आहे याला कळतो आणि तो कळणं अतिशय गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये इंगळे सर आणि संपूर्णच जे काही आपले पदाधिकारी आहेत, आपलं योगदान हे अतिशय महत्त्वाचं आहे. या योगदानाबरोबर जी काही त्यांना मदत लागेल, मधल्या काळामध्ये या विषयासाठी त्यांना जी काही पालिकेकडनं मदत अपेक्षित होती ती राहिली होती, त्यांनी आता जी खंत व्यक्त केली, दुर्दैवाने माझ्याकडे ते उशिरा माहिती आली होती, तोपर्यंत प्रशासक तिथे काय म्हणणार प्रशासकांच्या काळामध्ये म्हणजे साधारण माझ्या मते 5-6 महिन्यापूर्वी माझी आणि सरांची भेट झाली होती. त्यावेळेस ही चर्चा झाली होती की ज्यावेळेस नवीन बॉडी येईल आपण पाठपुरावा करू, कारण काही बॉडीचे ठराव हे लागणार आहेत, तर ते सुद्धा आम्ही तात्काळ आम्ही सर्व नगरसेवक चर्चा करून जी काही मदत लागेल, कारण एक ऐतिहासिक वास्तू ही श्रीगोंदा शहरामध्ये आहे आणि नुसती वास्तू असून चालणार नाही, ती वास्तूचं जतन होणं अतिशय गरजेचं आहे. तर ते करण्यासाठी जी काही त्यांना मदत लागेल, त्यांच्या या ट्रेकर्सला जी काही मदत लागेल, संघटनेला मदत लागेल, ती आमच्या वतीने केली जाईल याची ग्वाही देतो. तर की एक तर सगळ्यात महत्त्वाचं याला खूप TDS process आहे. एकतर ज्यावेळेस ह्याला ज्या आर्किओलॉजीमध्ये हे सगळ्या वास्तू जातात त्यावेळेस त्यांची नियमावली खूप कडक असते. त्यांचं म्हणणं असं असतं की याला आपल्याला नवीन जे काही टेक्नॉलॉजी आहे याचा वापर करायचा नाही किंवा नवीन जे काही तंत्रज्ञानातनं जे काय म्हणा जे कन्स्ट्रक्शनमध्ये जे नवीन तंत्रज्ञान याचा वापर न करता त्याचं जतन झालं पाहिजे. पण दुर्दैव काय होतं की ह्या सगळ्या प्रोसेसला खर्च खूप लागतो. म्हणजे आज दगडाची जी काही बुरुंज असेल हा परत जर उभा करायचा म्हणला तर त्या त्या दर्जाचे काम करणारे जे काही कारागीर आहेत ते उपलब्ध होत नाहीत. ते मिळाले तर त्यांना जो काही खर्च लागतो तो नॉर्मल कन्स्ट्रक्शनच्या काही पटीत असतो आणि मग तेवढं सरकारकडनं निधी उपलब्ध होत नाही. ह्या सगळ्यामध्ये ह्या अडचणी वाढतात. त्यामुळे आम्ही सुद्धा याची मांडणी वेळोवेळी केलेली आहे. आणि ह्या आपलं जे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे या सरकारमध्ये गड किल्ले हे संरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पाऊल उचललेलं आहे. तर आता गड किल्ल्यांवरतीच थांबून चालणार नाही, त्या गड किल्ल्यांबरोबर हे ज्या काही वास्तू वेगवेगळ्या ठिकाणी आहेत राज्यभर अशांना सुद्धा त्याच्यामध्ये समावेश घेतला पाहिजे. या दृष्टिकोनातून मी पाठपुरावा करायचा प्रयत्न करणार आहे.
पानिपत वीरांची 265 पानिपत शौर्य दिवस आहे, तो पण आपण श्रीगोंद्यामध्ये या दिल्ली वेशीमध्ये पानिपत शौर्य वेशीमध्ये साजरा केला. कारण श्रीगोंद्यातील जनतेला कळलं पाहिजे की हा दिवस किती महत्त्वाचा आहे. आपल्या मागच्या पिढीतले आपलेच पूर्वज त्या पानिपतमध्ये होते हे कळलं पाहिजे आपल्या श्रीगोंद्यातील नागरिकांना. म्हणून आपण ह्या स्थानिक लेवलवरती हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. ही जी वेस आहे ती वेस जतन व्हावी, वाडा जतन व्हावा, बारवा जतन व्हाव्यात, हा एक उद्देश आमचा या कार्यक्रमामागे आहे. श्रीगोंदा ही पानिपत वीरांची भूमी आहे. या भूमीतूनच पानिपतमध्ये गेलेले जे काही शूरवीर होते त्यांची ही भूमी आहे. म्हणून ह्या भूमीला तेवढंच महत्व आहे जेवढं महत्व पानिपतमध्ये आहे. म्हणून श्रीगोंद्याचा इतिहास पुढे आणायचं काम शिवदुर्ग ट्रेकर्स फाउंडेशन, शिवदुर्ग वारसा संवर्धन समिती आणि जानराव बाबळे प्रतिष्ठान करत आहे. तर यासाठी आत्ताच तालुक्याचे भाग्यविधाते आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी शब्द दिलेला आहे की श्रीगोंदा तालुक्यामध्ये असणारा जो काही पानिपत वीरांचा वारसा आहे तो वारसा जतन झाला पाहिजे आणि त्याचं स्मारकामध्ये रूपांतर झालं पाहिजे, ही एक आमची मागणी होती. त्याचं निवेदन आम्ही मागच्या एक 4 महिन्यापूर्वी आपल्या भारताचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना दिलेलं आहे. त्याच्याच अनुषंगानं आम्ही एक सही पानिपत वीरांचा वारसा संवर्धनासाठी श्रीगोंद्यामध्ये सुरू केला आहे. आतापर्यंत 2000 नागरिकांनी त्याला पाठिंबा देऊन सह्या केलेला आहे. आमचं एक मागणं आहे की श्रीगोंद्यामध्ये असणारा पानिपत वीरांचा वारसा संवर्धित झाला पाहिजे, स्मारकामध्ये रूपांतर झालं पाहिजे, एवढी एक मागणी आमची शासनाकडे आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.